बोल बोल. अ, शपथविधी झालाय, पुन्हा युतीचं सरकार आलंय. अ, काय वाटतं मंत्रिमंडळ कधीपर्यंत अ, निश्चित होईल? कारण आज फक्त तिघांनीच शपथ घेतली.
नाही, लवकरच होईल. आता साधारण या आठवड्यामध्येच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं वाटतंय.
अजित पवार यांनी सहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, पण अनेकदा दादा असं बोललेले आहेत की मुख्यमंत्री होण्याची त्यांची महत्वाकांक्षा आहे, इच्छा आहे. याही वेळेस काही ते शक्य झालं नाही, तर काय वाटतं कार्यकाळ?
नाही, आता मुख्यमंत्रीपदाची इच्छा असणं गैर नाही, परंतु शेवट नंबर महत्त्वाचे असतात आणि भाजपकडे ते नंबर्स होते, त्यामुळे स्वाभाविकच देवेंद्रजी होणार होते.
हम्म. हम्म. अ, खाते वाटपाबद्दल काय चर्चा सुरू आहे? किती मागणी आहे राष्ट्रवादीची? किती किती खाती जी आता गेल्या वेळेस सुरुवातीला जी खाती मिळाली ती मिळणं अपेक्षित आहे सगळी खाती?
नाही, ती खाती मिळणं अपेक्षित आहेच, परंतु अधिकचं काय मिळतंय का बघूया.
हम्म.
आता त्या पद्धतीनं प्रयत्न चालले असतील दादांचे असं वाटतंय.
हम्म. आधीच युतीमध्ये खूप मोठं मॅन्डेट पण आहे आणि जागा मंत्रिपदाच्या कमी आहेत, म्हणजे वाटेकरी खूप अशी परिस्थिती आहे. तर अशा वेळेला किती वाटतं की अ, कितपत अ, मिळू शकेल राष्ट्रवादी काँग्रेसला, कारण युतीतला तीन क्रमांकाचा पक्ष?
हो, बरोबर आहे. किमान मागच्या एवढ्या तरी जागा नक्कीच मिळतील असा विश्वास आहे. बरोबर आहे. आता एवढं प्रचंड म्हणजे लोकांनी बहुमत दिलेलं आहे महायुतीला, त्यामुळं स्वाभाविक आहे.
हां.
काही सिनियर आमदारांची संख्याही खूप मोठी आहे, त्यामुळं आता प्रत्येक पक्षाला वाटणार आम्हाला अधिकच्या जागा कशा मिळतील, त्या पद्धतीनं त्या पक्षांचे नेते प्रयत्न करतील.
अ, शेवटचा प्रश्न, गेल्या वेळेस जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा झाली, तुमचं नाव तेव्हा आघाडीवर होतं की विस्तारात तुम्हाला अ, खातं मिळेल. यावेळेस काय इच्छा आहे, त्याच्यासाठी काही आग्रह आहे का, काही बोलणी सुरू आहेत का?
नाही, बोलणी असं काही सुरू नाहीत, परंतु वाटणं स्वाभाविक आहे ना. आता चौथी टर्म आमदार आहे आणि वाटणं स्वाभाविक आहे, कुणाला वाटणार नाही?
हम्म.
जे इतरांना वाटतं तेच मला स्वाभाविक वाटतं.
हम्म. कुठल्या स्पेसिफिक खात्यासाठी आग्रह आहे?
नाही, असं काही नाही, असं काही.
ओके.